नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती राळेगाव आवक आलेली तीन हजार क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे तीस रुपये. बाजार समिती भद्रावती आवक आलेली एक हजार सातशे सोळा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार पाचशे नव्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार चारशे शेहेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे तेहतीस रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली आठ हजार क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली अकरा हजार क्विंटलची, किमान दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.